देशात निवडणुकांचे वारे जोरात वाहू लागलेत. लोकसभा निवडणुकांसाठी आचारसंहिता लागू झाल्यानंतर इलेक्शनासाठी लागणारं साहित्य बाजारात मोठ्या प्रमाणात दिसू लागलंय. सध्याच्या निवडणुकीसाठी बाजारात काय काय उपलब्ध आहे याचा आढावा घेतलेला आहे आमची प्रतिनिधी मीनाक्षी म्हात्रे हिनं.
लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यानंतर बाजारामध्ये आपल्याला इलेक्शनसाठी लागणारे साहित्य जे आहे ते मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. तसंच मी सध्या मुंबईच्या लालबाग परिसरात असलेल्या मधुबन क्रिएशन या दुकानात आलेली आहे आणि खूप जुनं हे दुकान आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर दरवर्षी नवनवीन आपल्याला या ठिकाणी साहित्य जे आहेत इलेक्शनसाठी लागणारे त्या ठिकाणी आपल्याला उपलब्ध असतात. आणि या ठिकाणी जर सध्या आपण पाहिलं तर विविध पक्षांचे, वेगवेगळ्या पक्षांचे टी शर्ट्स आहेत, या ठिकाणी मफलर, स्कार्फ्स आहेत. तसंच इथे जर पाहिलं तर वेगवेगळ्या प्रकारच्या टोप्या आहेत. टोप्या जर पाहिलं तर कॅप टाइप्समध्ये आहेत. तसंच आणखीन इथे आणखीन वेगवेगळ्या प्रकारची टोपी आहे, वेगवेगळ्या पक्षांच्या टोप्या आहेत. दुसरं जर पाहिलं तर या ठिकाणी बाईक्सला लावणारे झेंडे आहेत, गाडीमध्ये लावणारे झेंडे आहेत छोटे, ते देखील या ठिकाणी उपलब्ध आहेत. मात्र आणखीन जर पाहिलं तर मोठमोठे झेंडे, कितीही मोठे झेंडे पाहिजे असतील ते या ठिकाणाहून उपलब्ध करून मिळतात. त्याचबरोबर दुसरीकडे जर पाहिलं तर बाजारात आपल्याला नवीन वेगवेगळ्या प्रकारचे बिल्ले जे आहेत वेगवेगळ्या पक्षांचे ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.